आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या कारेगाव रोडवरील श्रीरामनगर इथं असलेल्या कोदंडपाणी श्रीराम मंदिरात आज अत्यंत भक्तिमय वातावरणात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिकृतीला पाळण्यामध्ये ठेवून विविध धार्मिक उपक्रम साजरे करण्यात आले. या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं महिला वर्गांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ येत्या 20 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. त्यानिमित्तानं सभास्थळी उभारण्यात येणाऱ्या भव्य मंडपाचं भूमिपूजन करून महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी आढावा घेतला. यावेळी लोकसभेचे उमेदवार महादेव जानकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार मेघना बोर्डीकर, राजेश विटेकर, हरिभाऊ लहाने, संतोष मुरकुटे, राजेश देशमुख, डॉक्टर केदार खटिंग, बाबासाहेब जामगे यांच्यासह महायुतीमधील प्रमुख नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दुसऱ्या टप्प्यात प्रचाराचा धुराळा उडवू लागला असून प्रमुख उमेदवारांच्या प्रचारार्थ नेत्यांच्या सभांचं आयोजन करण्यात येऊ लागले. महाविकास आघाडीचे उमेदवार रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा 20 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आली आहे. परभणी शहरातल्या पाथरी रस्त्यावर असलेल्या लक्ष्मीनगरी येथील भव्य अशा मैदानावर ही सभा आयोजित करण्यात येत असून यासाठी महायुतीच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात येत आहे. त्यासाठीच्या सभामंडपाचं भूमिपूजन देखील आज मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. तर महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा शहरातल्या स्टेडियम मैदानावर 23 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांची जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातील कुंभारी पिंपळगाव इथं जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाब डख यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची 19 एप्रिल रोजी परभणीतल्या जिंतूर रस्त्यावरील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेची वंचित बहुजन आघाडीकडून जय्यत तयारी करण्यात येत आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
BK कोकरे प्रणित यशवंत सेनेच्या वतीनं परभणी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांना पाठिंबा देण्यात आला आहे. याबाबत यशवंत सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी राज्यमंत्री बाळासाहेब दोडतले यांनी आज परभणीत पत्रकार परिषद घेत आपला पाठिंबा जाहीर केला आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेला माणिकराव दांगडे, बाळासाहेब दोडतले, गोविंद नरोटे, बाबासाहेब भोजने, दिलीप गडदे आदींची उपस्थिती होती.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, कारेगाव रोड, Parbhani. Mobile 9921691008.
परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षकानं MLC जवाबाच्या केलेल्या कामाबद्दल 10,000 रुपयाच्या लाचेची मागणी केल्यानंतर त्याच्यावर ACBच्या वतीनं कारवाई करण्यात आली होती. संजय मुंडे या उपनिरीक्षकानं 10,000 रुपयाची मागणी करत ती लाच स्वीकारली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं केलेल्या कारवाईनंतर पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी आज संजय मुंडे यांच्या निलंबनाचे आदेश काढले आहेत. निलंबन कालावधीत त्यांचं मुख्यालय हे पोलीस मुख्यालय राहील असं या आदेशात नमूद करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Vanchit Bahujan आघाडीचे परभणी लोकसभेचे अधिकृत उमेदवार पंजाब डख यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची 19 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता जिंतूर रस्त्यावरील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेच्या नियोजनाबाबत माहिती देण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन ही माहिती देण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला विभागीय प्रवक्ते डॉक्टर धर्मराज चव्हाण, सुरेश शेळके, सुनीता साळवे, तुषार गायकवाड, सोमेश भुजबळ आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Rashtrawadi काँग्रेसचे नेते तथा माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा 20 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता बाजार समिती मैदान, कुंभारी पिंपळगाव, तालुका घनसावंगी इथं आयोजित करण्यात आली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम जन्मोत्सव सोहळा आज जिल्हाभरात साजरा करण्यात आला. पाथरी इथंही आज श्रीराम जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळ्यामध्ये लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांनी सहभाग नोंदवला. यावेळी त्यांनी नागरिकांशी संवाद साधत श्रीराम जन्मोत्सवानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha निवडणुकीतील अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर यांनी नुकताच मंठा तालुक्यात दौरा केला आहे. या दौऱ्यात त्यांचं ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असं स्वागत केलं आहे. परभणी लोकसभेचा कारभार एका उच्च शिक्षित भूमिपुत्राच्या हाती देण्याचा निर्धार यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. जालना जिल्ह्यातल्या मंठा तालुक्यात त्यांनी शेवली या सर्कलमध्ये भेट दिली. तसंच तळणी सर्कलमध्ये हनवतखेडा, उसवा, देवठाणा, कानडी, गारटेकी, दहीफळ, खंदारे या गावांमध्ये त्यांनी भेटी दिल्या. यावेळी दुधगावकर यांचं ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं. तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही दुधगावकर यांच्यासोबत खंबीरपणे उभा राहू असा विश्वास यावेळी तळणी आणि शिवली सर्कलमधील ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. या दौऱ्यामध्ये माजी खासदार गणेशराव दुधगावकर, प्राध्यापक व्यंकटेश काळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघाचे बहुजन समाज पार्टीचे उमेदवार आलमगीर खान यांनी पूर्णा व गंगाखेड तालुक्यात नुकताच प्रचार दौरा केला आहे. या दौऱ्यामध्ये त्यांना उत्स्फूर्त आता प्रतिसाद मिळत असून ठिकठिकाणी त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. यावेळी आलमगीर खान हे तेथील बांधवांच्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन देत आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.